शेवटचं घर आणि तिथंही शांतता नाहीच. कात्रजच्या लिंगायत दफनभूमीत आज मृत्यूपेक्षाही भयानक आहे बेफिकिरीचा अंधार. पावसाळा संपला, पण त्याच अंधारी गवत अजूनही दफनभूमीला चिकटलंय. झुडपं इतकी वाढली आहेत की मार्ग दिसत नाही आणि रात्रीचा दफनविधी म्हणजे एक थरकाप उडवणारा अनुभव बनलाय. लिंगायत समाजासाठी राखीव असलेली ही दफनभूमी आता गवत आणि काट्यांनी व्यापली आहे. महानगरपालिकेचे दुर्लक्ष इतकं मोठं की मृतांना सन्मानानं विसावता येत नाही आणि जिवंतांना तिथं सुद्धा उभं राहणं कठीण झालंय. महापालिकेनं गवत काढलं जाईल असा आदेश दिला गेलाय, पण आदेशाच्या पलीकडं प्रश्न आहे जबाबदारीचा. कारण हा फक्त एक परिसर नाही, ही आहे श्रद्धेची जागा. एका नागरिकानं सांगितलंय, आम्ही आमच्या बांधवांना इथं शेवटचा निरोप देतो, पण आता तिथं जायची भीती वाटते. दुसरा संतापानं म्हणाला, शहर स्मार्ट होतंय म्हणे, पण आमची दफनभूमी अजूनही जंगलात हरवली आहे. ही फक्त गवताची गोष्ट नाही, ही आपल्या संस्कृतीच्या आदराची गोष्ट आहे. मृत्यूला सन्मान देणं म्हणजे जीवनाचं मूल्य ओळखणं आणि म्हणूनच साफसफाईचं काम म्हणजे फक्त झाडं कापणं नाही, ती आहे जबाबदारीची पुनर्स्थापना. जिवंत असताना आपण शहर सुंदर ठेवतो, पण मृतांनाही सन्मान मिळावा हे लक्षात ठेवणं म्हणजे खरा नागरिक धर्म. मी आहे I am citizen. मी प्रश्न विचारतो कारण माझं शहर माझी जबाबदारी आहे आणि जबाबदारी कुणाची नाही तर आपली सगळ्यांची आहे.